नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आता ना आषाढी एकादशी येते, त्यावेळी आपल्या बऱ्याच जणांचे उपवास असतात. त्यावेळी कोणतीही पूर्वतयारी न करता तरी अगदी उपवासाचा हे पण भन्नाट अशी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा मी दोन चमचे इतका हा साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा मी अजिबात भाजलेला वगैरे न घेतलाय. त्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि आता आपण हा बारीक असा वाटून घेणार आहोत. तर साबुदाणा छानपैकी असा बारीक वाटला जातो. इथं तुम्ही बघू शकताय साबुदाणा जो काही आहे तो आपण चांगला असा वाटून घेतलेला आहे. जरी समजा काही ओबडधोबड राहिला ना तरी तो पुन्हा बारीक होतो. आता ह्यामध्ये ना इथं बघा मी एक वाटी इतकी वरई घेतलेली आहे. तर आमच्याकडे ह्याला वरई म्हणतात किंवा बऱ्याच भागामध्ये ना ह्याला भगर देखील म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हेही मला कमेंट करून सांगा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी एक वाटी इतकी ही वरई घेतली. आता ही पण बारीक वाटून घेऊयात, जेणेकरून जेव्हा आपण साबुदाणे आणि दोन्ही वाटू ना ते पुन्हा साबुदाणे छान असे बारीक होतात. तर अगदी मस्त अशी रवळ रवळ अशी बघा छानपैकी अशी पूड तयार झालेली आहे. आता हे एका साईडला ठेवून देऊयात आणि त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवली. कढईमध्ये बघा आता मी एक मोठा चमचा तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घातले, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या. आता गॅस अगदी बारीक करून घेतला आणि ज्या वाटीने आपण वरई घेतली होती तर त्या वाटीने इथं बघा मी पावणे दोन वाटी इतकं पाणी घालते, म्हणजे एक वाटी आणि अर्धी वाटीला थोडंसं जास्त पाणी आपण वापरतोय. पाण्याचं हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून मध्यम गॅसच्या आचेवरती आपण या पाण्याला चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. बरेच जणांना उपवासाला जिरे वगैरे चालत नाही, तुम्ही ते स्किप केले तरी पण चालू शकेल. तर आता बघा पाण्याला अगदी छानपैकी उकळी आली आहे. तर गॅस मी अगदी बारीक करून घेतला आणि आपण जे मगाशी साबुदाण्याने वरई बारीक करून घेतली होती ती एका हातानं अशा पद्धतीने घालत दुसऱ्या हाताने ही चांगली अशी मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल ह्याच्या कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाही. आणि गॅस बारीक असल्यामुळे काय होईल हे अगदी छानपैकी पिठामध्ये मिक्स केलं जाईल. आता बघा अगदी छानपैकी असं मी सगळं छानपैकी पीठ जे आहे ते वैरून घेतलेलं आहे आणि खूप मस्त अशा पद्धतीने हे तयार झालं आहे. ह्यातलं पाणी बघा बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता ना गॅस जो आहे तो आपण बंद करून घ्यायचा आणि ह्याच्यावरती ना ह्याच्यावर झाकण ठेवून आपण याला पाच ते दहा मिनिटाला छान अशी वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढल्यामुळं काय होतं तर अगदी मस्तपैकी वरई पण छानपैकी अशी मऊ पडते. आता याला वाफ येऊपर्यंत आपण एक चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतके हे कच्चे शेंगदाणे घेतले. त्यानंतर पाव वाटी मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतले, अर्धा इंच मी आलं घेतलं, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, थोडंसं पाणी घातलं आणि हे बारीक असं वाटून घेतलं. मी चटणी करताना कोथिंबीर घालायची विसरली होते, पण वाटताना मी कोथिंबीर घालून ही चटणी बारीक वाटून घेतली. तुम्ही पण कोथिंबीर जर खात असाल तर तुम्ही पण ती घालू शकता. तर अगदी मस्त अशी आपली ही उपवासासाठी जाणारी मस्तपैकी अशी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. तोपर्यंत दहा मिनिटं पण झाले होते आणि याला छानपैकी वाफ पण आली होती. त्यानंतर दोन मीडियम साईजचे मी बटाटे घेतले होते, ते चांगले असे उकडून घेतले आणि त्याच्यावरची मी साल काढून घेतली.
आता याचं झाकण काढून घेऊयात आणि जर लक्षात ठेवा हे पीठ खूपच गरम असेल, तुम्ही हे चमच्यानं किंवा मग साधारणपणे कोमट झाल्यानंतर देखील हे चांगलं असं मिक्स करून घेऊ शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता बघा ह्यातली वाफ बऱ्यापैकी कमी झाली आहे. यामध्ये आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आणि त्यानंतर हे जे बटाटे घेतले होते ते अशा पद्धतीने आपण खिसणीवरती खिसून घेतोय. बटाटे घातल्यामुळं काय होतं, ह्याला छानपैकी बाइंडिंग येतं आणि बटाटा खिसल्यामुळं काय होतं, तो एकसारखा सगळीकडे मिक्स केला जातो. तुम्ही हवं तर ते मॅश पण करून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत किंवा जे काही योग्य वाटतं तुम्ही त्या पद्धतीने हे नक्कीच करू शकता. तर आता इथं बघा मी दोन्ही बटाटे जे आहेत ते अशा पद्धतीने खिसणीने मी खिसून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर जर आलं खात असाल तर तुम्ही आलं पण खिसून घालू शकता. आता हे जे सगळे जिन्नस आपण घेतले हे सगळे चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याच वेळा उपवासाला आपण साबुदाणा वगैरे भिजत घालायचा विसरतो किंवा उपवास आल्यानं आपल्याला काहीतरी वेगळं बनवायचं असतं. अशा वेळी काय बनवायचं हा सगळ्यांना पडणारा प्रश्न आणि म्हणूनच मी आज खास अशी मस्तपैकी आषाढी एकादशीला तुम्ही कोणतीही पूर्वतयारी न करता अशी भन्नाट रेसिपी तुम्ही घरातल्या सगळ्यांना बनवून देऊ शकता, जी सगळ्यांना खूप आवडेल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओ जर कोणत्याही क्षणी जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक नक्की लाईक देखील करा. तर तुम्ही बघू शकता मी हा जो गोळा आहे ना तो छानपैकी असा मिक्स करून घेतला. जो काही उकडलेला बटाटा होता तो पण बघा चांगला असा मिक्स झालेला आहे. आता याचा जो काही छान असा गोळा होता तर तयार करून घेतला. आता गोळा तयार झाल्यानंतर आपण लगेचच पुढची कृती करणार आहोत. तर त्यासाठी इथं बघा मी अशा पद्धतीचा एक चॉपिंग बोर्ड घेतला. तुम्ही हवं तर कोणत्याही प्रकारचं ताट किंवा कोणत्याही प्रकारचा चौकोनी आकाराचा डबा पण घेऊ शकता. आता खाली चिकटवू नये म्हणून मी थोडंसं तेलाने याला ग्रीस करून घेते, जेणेकरून कोणत्याही प्रकारे याला अजिबात खाली चिकटणार नाही. तेलानं चांगलं असं ग्रीस करून तयार झालं की आपण जो गोळा तयार करून घेतला होता तो गोळा याच्यावरती घालून थोडंसं हाताला तेल किंवा पाण्याचा वापर करून हा आपण जो गोळा आहे तो सगळीकडे एकसमान असा पसरवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं पसरल्यामुळं काय होतं, तो एकसमान जाडीचा तयार होतो. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे जेव्हा आपण हे पसरवून घेतो ना तेव्हा त्यावेळी फक्त तो जाडा जाडसर पद्धतीनं पसरवून घ्यायचा, त्यामुळे जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. तर अगदी बघा मी अशा पद्धतीने हे सगळीकडे पसरवून घेतलं, अगदी गोलाकार रीतीनं मस्तपैकी पसरवून घेतले. आता जे कडेचे काठ आहेत ना त्याला पण आपण चांगला असा आकार देऊन घेऊयात, जेणेकरून कडेचे काठ अजिबात तेलामध्ये सुटणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी हे सगळीकडे छानपैकी पसरवून घेतलं. अगदी गोलाकार रीतीनं हे तयार झाले. तुम्ही जर कोणत्याही डब्यामध्ये किंवा कोणत्याही ताटामध्ये करणार असाल तर अगदीच अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पाच ते दहा मिनिटं हे आपण असं सेट करायला ठेवून द्यायचं, जेणेकरून हे अगदी परफेक्ट असं सेट होतं. तुम्ही बघू शकता याला मस्तपैकी छान रंगही आलेला आहे आणि अगदी परफेक्टही दिसते. दहा मिनिटांमध्ये ना अगदी हे परफेक्ट असे सेट होतात. दहा मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण हे आपल्या आवडत्या आकारामध्ये कट करून घेणार आहोत. तुम्हाला कोणता आकार आवडतो तुम्ही त्या आकारामध्ये देखील हे कट करून घेऊ शकता. मी थोडासा अगदी छानपैकी अट्रॅक्टिव्ह दिसावं म्हणून ज्या पद्धतीने आपण सँडविचेस वगैरे करतो ना तर त्या आकारामध्ये हे कट करून घेणार आहेत. तुम्ही हवं तर चौकोनी किंवा कोणत्याही वेगळ्या आकारामध्ये नक्कीच हे कट करून घेऊ शकता. तुम्हाला अशाच उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपी पाहायला आवडतील का हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर अगदी मस्त असं आपण हे सँडविचच्या आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. मस्तपैकी बघा अगदी जाडसर छान आणि अगदी मोठ्या आकारामध्ये आपले हे सँडविचेस किंवा पॅटीस तयार झालेले आहेत. तुम्ही याला ट्रायंगल्स, पॅटीस किंवा सँडविच असं कोणतंही नाव देऊ शकता. नाव जर भन्नाट असेल किंवा युनिक असेल ना तर सगळ्यांना ते अगदी मस्तही वाटतं. हे सगळं कट करून झाल्यानंतर गॅसवरती एका कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण हे करून घेतलेले जे काही पॅटीस आहेत ते छानपैकी आपण तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. फक्त जेव्हा हे पॅटीस आपण फ्राय करतो तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ते म्हणजे तेल जे ते चांगलं गरम झालं असलं पाहिजे आणि गॅस मोठ्या आचेवरती असला पाहिजे, कारण आपण ह्यामध्ये ना उकडलेला बटाटा घातलाय आणि उकडलेला बटाटा काय करतो, जर तुम्ही गॅस बारीक केला असेल तर तेल ओढून घेतो आणि त्यामुळे आपले पॅटीस जास्त तेलकट होण्याची शक्यता असते. पण जर गॅस मोठा असेल आणि तेल कडकडीत तापलं गेलं असेल तर अगदी कमी तेलामध्ये हे मस्तपैकी छान असे कुरकुरीमध्ये तयार होतात. तुम्ही बघू शकता रंग तर अप्रतिम आलेला आहे. छान सोनेरी रंगावरती मी हे पॅटीस काढून घेतले आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील हे पॅटीस तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेतोय. तुम्हाला जर जास्त तेलामधले हे पॅटीस खायचे नसतील तुम्ही अगदी कमी तेलामध्ये देखील हे शालो फ्राय देखील करून घेऊ शकता. याची चव मात्र ना अगदी भन्नाट लागते आणि मी सांगितली जी उपवासाची चटणी आहे त्यासोबत तर अगदी अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही नक्की ह्या आषाढी एकादशीला अशा पद्धतीचे हे उपवासाचे किंवा फराळाचे असे मस्तपैकी पॅटीस करून बघा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर छान कमेंट करून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील असे छान छान व्हिडिओज पाहता येतील. मी तुम्हाला यातले एक पॅटीस तोडून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आतमध्ये बघा किती मस्त आणि कुरकुरीत तयार झालेला आहे आणि ह्या चटणीसोबत तर याची चव अगदी अप्रतिम लागते. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.